ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत पक्ष गमावण्याचा धोका असल्यानं आगामी निवडणूक कुठल्या चिन्हावर लढायची याची चिंता शरद पवार यांच्या गटातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि समर्थकांना सतावू लागली आहे. यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरही याचा परिणाम होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. शरद पवार यांनी राष्ट्रवादीचं घड्याळ घरोघरी पोहोचवलंय. त्या बळावर तब्बल पंधरा वर्ष सलग आघाडीचं सरकार महाराष्ट्रात होतं. मात्र आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा अवस्था झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात तब्बल चाळीस आमदार महायुतीसोबत सत्तेत सहभागी झालेत. आमदार आणि खासदारांच्या संख्येनुसार निवडणूक आयोग आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आणि धनुष्यबाण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हवाली केला. हाच न्याय आणि निकष राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची याचा न्याय निवाडा करताना लावण्यात येणार असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पोटनिवडणुकीच्या निमित्तानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनं मशाल हाती घेतली होती. तेव्हापासून मशाल घेऊन शिवसैनिक फिरतायत. आता लोकसभेची निवडणूक केव्हाही जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. अयोध्येतील राम मंदिराचं उद्घाटन होताच निवडणूक आयोगानं मतदार याद्या जाहीर करणं सुरू केलंय. त्यानुसार पंधरा फेब्रुवारीपर्यंत निवडणूक जाहीर केल्या जातील असा अंदाज वर्तवला जातोय. या दरम्यान राष्ट्रवादीचा निकाल अजित पवार यांच्या गटाच्या बाजूने लागला तर शरद पवार यांना नवा पक्ष आणि नवं चिन्ह घेऊन निवडणुकीला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. याचा फटका मात्र निवडणुकीला बसण्याची शक्यताही नाकारता येत नाही. सध्या राज्यातील महाविकास आघाडीत जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. ज्याचा जिथे प्रभाव त्याचा तिथे उमेदवार असं धोरण ठरवण्यात आलंय. त्यानुसार शरद पवार यांच्या गटाला प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रातील आठ ते दहा जागा देण्यात येणार आहेत. मात्र पक्ष आणि चिन्हच नसेल तर काही जागा शरद पवार गटाला सोडाव्या लागतील. शरद पवार यांचा स्वभाव लक्षात घेता ते सहजासहजी हार मानतील असं दिसत नाही. याचा अंदाज आला असल्यानं त्यांनी पर्यायी व्यवस्था करून ठेवली असल्याचंही सांगण्यात येत आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.